डॉक्टर Santosh Kate हे गेल्या 22 वर्षांपासून वैद्यकीय व्यवसाय करीत आहेत. Pune येथील लोहगाव येथे ते वैद्यकीय व्यवसाय करत असताना नवनवीन औषधाचं संशोधन करण्याची त्यांना आवड असल्यानं त्यांनी अनेक आजारांवर औषधं संशोधित केली आहेत. 2020 पासून त्यांनी कोविड आणि व्हायरल इन्फेक्शनसाठी अत्यंत उपयुक्त होणारं क्रोनहिल 7 हे औषध संशोधनाअंती बनवलं आहे. ICMRच्या आणि अनेक लॅबमध्ये संशोधनाअंती हे औषध कोविड, डेंग्यू, चिकनगुनिया, व्हायरल इन्फेक्शनसाठी अत्यंत उपयुक्त सिद्ध झालंय. कोरोना काळामध्ये साधारणतः 15 ते 20 हजार रुग्ण केवळ या औषधाच्या सेवनानं मुक्त झाल्याचा दावा देखील डॉक्टर Santosh Kate यांनी केलाय. कोविड नंतरच्या काळामध्ये त्यांनी आणि इतर अनेक डॉक्टर्सनी डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया या आजारांसाठी क्रोनिल 7 या अँटीव्हायरल औषधाचा प्रभावी उपचार करून अनेक रुग्णांना बरं केलंय. डेंग्यू पेशंटमध्ये तर प्लेटलेट्स काउंट दुसऱ्या डोस पाजून वाढायला सुरू होतो आणि लवकरात लवकर नॉर्मलही होतो. साधारणतः दुसरे डोस पाजून हे औषध प्रभावीपणे काम करतं. यात वापरण्यात आलेल्या वनस्पतीच्या अर्काने हे औषध तात्काळ परिणाम दाखवतं. अशाच प्रकारे उपयुक्त औषध जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी त्यांनी FDAचं लायसन्स मिळवून कुहू हर्बल फार्मा या नावानं आणि प्लांट अर्कम या ब्रँडनं हे औषध विकसित केलंय, जेणेकरून सर्वसामान्य व्यक्तीपर्यंत हे औषध पोहोचवता येईल. अशा प्रकारे जनतेसाठी उपयुक्त असणारं हे औषध शासन दरबारी त्याची दखल घेऊन शासनामार्फत रुग्णालयातून सामान्य जनतेसाठी देता यावं यासाठी त्यांनी अनेक शासकीय संस्था, मंत्रालय, आरोग्य संस्था यांना भेटून निवेदनही दिलंय. पण त्याची दखल ना कुठल्या शासकीय व्यवस्थेनं घेतली आहे ना कुठल्या मंत्रालयानं घेतली आहे. एकदा एका भारतीय व्यक्तीनं अत्यंत परिश्रमाने अगदी कोविड व्हॅक्सिनच्याही अगोदर कोरोनासाठी संशोधित केलेलं भारतातील अत्यंत प्रभावी आयुर्वेदिक औषध भारतामध्येच दुर्दैवानं दुर्लक्षित राहिलंय. पण या संशोधनाची दखल आंतरराष्ट्रीय पातळीवर अमेरिकेमध्ये घेण्यात आली आहे. ही कौतुकाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. या संशोधनातून पुढे अनेक व्हायरल आजारांवर प्रभावी असणाऱ्या अत्यंत उपयुक्त औषधाची देणगी जगाला मिळू शकते ही आशा आता निर्माण झाली आहे. त्यासंबंधीचे डॉक्टर काटे यांचं संशोधन हे एक मैलाचा दगड देखील ठरू शकतं.
2, 1, start.
नमस्कार, मी डॉक्टर Santosh Kate. Pune येथे माझं प्रॅक्टिस आहे, आयुर्वेदिक प्रॅक्टिस आहे, कन्सल्टिंग प्रॅक्टिस. आणि आम्ही एक नवीन रिसर्च केलेला आहे आत्ता. तर 2020पासून आम्ही रिसर्च करत होतो एक अँटीव्हायरल मेडिसिनच्या संदर्भात, की जे अँटीव्हायरल मेडिसिन आजकाल आपल्याला कोविड, डेंग्यू आणि चिकनगुनिया असे जे व्हायरल इन्फेक्शन होतात, तर त्याच्यासाठी एक प्रॉपर चांगलं अँटीव्हायरल, जे की बाकीचे अँटीव्हायरलला कॉम्बॅक्ट करू शकेल किंवा बाकीच्या व्हायरसेसला पण कॉम्बॅक्ट करेल फ्युचरमध्ये, तर असं एक शोधण्याचा प्रयत्न केला आम्ही. तर 2000पासून आमचं रिसर्च चालू होतं त्याच्या संदर्भात. तर मग तेव्हा आम्ही ते ICMRच्या लॅबमध्ये ते मेडिसिन तयार करून रिसर्चला टेस्टिंगसाठी पाठवलं. तर ते ICMRच्या लॅबमध्ये ते अँटीव्हायरल म्हणून 50% त्याची ॲक्टिव्हिटी सापडली. म्हणजे 24 तासामध्ये कोविडचे जवळपास 50% व्हायरस किल केले जातात त्या अँटीव्हायरल मेडिसिनमुळे. तर त्याच्यानंतर आम्ही त्याचा डेंग्यू आणि चिकनगुनियाच्या मेडिसिन्समध्ये पण पेशंट्सला पण ते वापरलं. तर डेंग्यू आणि चिकनगुनियाचे पेशंट 2 ते 3 दिवसामध्ये रिकवर व्हायला लागले.
दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवशी पेशंटचा प्लेटलेट काउंट वाढला. दुसऱ्या दिवशी आलेला फिवर लोकांचा जो गेला तो त्याच्यानंतर फिवर परत कधी त्यांना आलाच नाही. त्यांची इम्युनिटी बूस्ट झाली. ज्या लोकांनी म्हणजे वापरलं औषध ते तर लोक 2 दिवसात बरे झाले. ज्यांनी वापरलं नव्हतं, फक्त अगोदर आपल्याला काय होऊ नये याचं प्रिव्हेन्शन म्हणून वापरलं, त्यांना काय म्हणजे त्रासही झाला नाही तसाच काही.
कंपनीचं नाव काय आहे तुमचं आणि कंपनीचं प्रोडक्शन कुठे चालतं?
सर, ही आमची कंपनी कुहू हर्बल फार्मा म्हणून आहे. कुहू हर्बल फार्माचं आमचं ऑफिस आहे पिंपळे सौदागरला आणि मॅन्युफॅक्चरिंग युनिट वडगाव मावळला आहे.
ओके. तर लोकांना काय असे अनुभव आलेले आहेत की तुम्ही जे लोकांवरती जे काही औषधांचं दिलेले आहेत त्या संदर्भात काही लोकांच्या काय प्रतिक्रिया काय आहेत?
सर, जवळपास आम्ही कोविडपासून 15,000 ते 20,000 कोविडचे पेशंट बरे केलेले आहेत या काळामध्ये आणि सध्या पण आम्ही डेंग्यू आणि चिकनगुन्याचे पर डे हजारो पेशंट बरे करतो. त्यापैकी काही निवडक लोकांच्या प्रतिक्रिया मी तुम्हाला इथे व्हॉट्सअपला पण दाखवू शकतो. त्यांच्या लोकांनी काही व्हिडिओ शेअर केलेले आहेत त्यांचे.
ठीक आहे. अजून काय सांगाल तुमच्या कंपनी संदर्भात?
कंपनी सर, आमची आत्ताचे जे इनोव्हेशन मेडिसिन आहे ते आज आम्ही कोविडला देतो आहोत. कोविडचे पेशंट बरे झाले, पण जे काही इन फ्युचर येणारे व्हायरसेस आहेत किंवा व्हायरल इन्फेक्शन आहेत तर तिथं ते ॲज अ इम्युनो बूस्टर आणि अँटीव्हायरल म्हणून या भारतातलं एक पद्धतीचं एक नवीन औषध आहे, अँटीव्हायरल आहे आणि ते तुम्हाला प्रत्येक ठिकाणी मदत करायलाच फायदेशीर आहे ते.
मग याचा क्रायटेरिया काय ठरलेला का? वयोमर्यादा काय ठरलेली आहे?
याची वयोमर्यादा सर एक 12 वर्षाच्या पुढे आपण एक 3-3 गोळ्या त्यांना सकाळ संध्याकाळ ट्रीटमेंट करतो. 250 मिलीग्रॅमची एक टॅबलेट आहे, तर 3 गोळ्या सकाळी, 3 गोळ्या संध्याकाळी देतो. 12 वर्षाच्या आत असेल तर त्याला 1 किंवा 2 टॅबलेट सकाळी आणि संध्याकाळी.
याच्यावरती काय मानवी शरीरावरती काय इफेक्ट?
ज्यावेळी आम्ही याचं टेस्टिंग केलं, ICMRच्या लॅबमध्ये दिल्लीला याचं टेस्टिंग केलं कोविडच्या व्हायरसवरती, त्यावेळी आम्ही त्याची सायटोटॉक्झिसिटी टेस्ट पण केली होती की हे नॉर्मल पेशंटना म्हणजे मानवी पेशंटना काही हानिकारक आहे का, तर ते अजिबात हानिकारक नाही असा त्याचा रिपोर्ट आमच्याकडे अवेलेबल आहे. तो रिपोर्ट आहे आज आपल्याकडे अवेलेबल आहे. ICMRच्या लॅबचा रिपोर्ट आहे.
शासनाकडनं जे काही नियमावली ठरवून दिलेली असते किंवा त्या संदर्भात जे काही गाईडलाईन्स आहे त्या संदर्भात तुम्ही ती नियमावली पाळता का?
हां, शासनाला आपण ज्यावेळेस आता हे औषधाचं मॅन्युफॅक्चरिंग करायला घेतलेलं आहे त्यावेळेस हे FDAचं लायसन्स आपल्याला मिळालेलं आहे. महाराष्ट्र शासनाचं FDAचं लायसन्स आणि त्याचे जे काही गाईडलाईन्स आहेत त्या फॉलो करूनच आपण हे मॅन्युफॅक्चरिंग करतो आहोत आणि त्याचं डिस्ट्रीब्युशन पण पेशंटला देत आहोत.
महाराष्ट्राच्या कोणत्या कोणत्या भागामध्ये आपला प्रोजेक्ट पोचला आहे आणि आपली टीम कशा पद्धतीने वर्कआउट करत आहे?
सध्या आम्ही सर हे 2022पासून आम्ही याचं मॅन्युफॅक्चरिंग आणि याचं डिस्ट्रीब्युशन करण्याचं सुरू केलेलं आहे. आता महाराष्ट्रामधल्या जवळपास प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही औषध लोकांपर्यंत पोहोचवत आहोत. त्याचबरोबर भारतामधल्या इतर राज्यातही सुद्धा, पश्चिम बंगाल असेल, आंध्र प्रदेश, कर्नाटकमध्ये पर्यंत काही काही राज्यामध्ये हे आमचं औषध आत्तापर्यंत लोकांनी वापरले आहे आणि सर्व लोकांना अत्यंत चांगले रिझल्ट्स मिळाले आहेत त्याच्यावर.
लोकांचा कसा प्रतिसाद मिळतो तुम्हाला?
ज्यावेळी लोक एक औषध पहिल्यांदा आमच्याकडनं घेतात आणि ते वापरतात, त्यावेळेस त्यांचे रिॲक्शन खूप चांगले आहेत, त्यांचे पॉझिटिव्ह फीडबॅक आहेत आणि त्याच्यानंतर त्यांची डिमांड नेक्स्ट टाइम वाढलेली असते, एवढं मी सांगू शकतो.
त्यांच्याकडून काय अशा प्रतिक्रिया मिळाल्या का तुम्हाला, की काय त्यांनी दिलेत तुम्हाला असे प्रूफ्स वगैरे?
हां, काय आता जवळपास आम्ही ज्या लोकांनी आम्हाला शेअर केलं तर त्यांनी आम्हाला हँड रिटर्न काय डॉक्युमेंट्स दिलेत की माझा आजार कोविड होता किंवा मला सर्दी ताप खोकला झाला, मला डेंग्यू होता, हे सगळे माझ्या पेशंटचे डॉक्युमेंट्स आहेत, ते त्यांनी मला पाठवलेत की आम्ही ह्या ह्या औषधाने 2 दिवसामध्ये बरे झालो, त्या औषधाने आम्हाला काहीच त्रास झाला नाही, असं बाकीचे डॉक्युमेंटेशन हे सगळं त्याचंच आहे. पेशंटनी त्यांचे रिपोर्ट्स पण त्याच्यामध्ये शेअर केलेले आहेत.
तर सर्वसामान्य लोकांना जर हे खरेदी करायचं असेल तर कुठला प्लॅटफॉर्म आहे तुमच्याकडे?
सर, आता हे सध्या आम्ही ऑनलाईन पद्धतीने विकत आहोत. विक्री सध्या ऑनलाईन पद्धतीने चालू आहे, पण त्याचबरोबर आम्ही डिस्ट्रीब्युटरशिप किंवा गव्हर्नमेंटच्या माध्यमातून त्याला काही सेल करता येतोय का, तर त्या पद्धतीने पण आम्ही त्याचा विचार करत आहोत आणि गव्हर्नमेंटने त्याची जर दखल घेतलीच तर शासकीय रुग्णालयात पण ते उपलब्ध होऊ शकेल.
त्याचं साधारण बाजारमूल्य किती आहे त्याचं?
सर, याचा बाजार मूल्य आहे 540 रुपये, 60 टॅबलेटची किंमत आहे सध्या आम्ही जे देत आहोत ते. त्या आणि 60 टॅबलेटमध्ये एक 2 पेशंटचा डोस निश्चित होतो. 3-3 गोळ्याप्रमाणे 2 पेशंटचा डोस अवेलेबल आहे.
तुम्ही सध्या ऑनलाईन ते प्रोडक्ट विकता. सध्या मार्केटमध्ये ओरिजिनल आणि डुप्लिकेटमध्ये खूप मोठा फरक, म्हणजे जे चालू आहे आता सध्या कंडिशनमध्ये, असे लोकांना डुप्लिकेट गेल्यानंतर काय अनुभव आले का? किंवा मग तुम्ही डायरेक्ट एखाद्या कस्टमरला तुमचं प्रोडक्ट विकत विकत घ्यायचं असेल तर ते तुम्ही कसं कुठे कुठे मिळू शकतो?
म्हणजे एखाद्या पेशंटला जर तुमचं प्रोडक्ट घ्यायचं असेल तर ते कशा पद्धतीने घ्यावं लागेल त्याला?
सर, सध्या तरी आता आम्ही ऑनलाईन पद्धतीने आमची एक वेबसाईट आहे, आमच्या कंपनीचं ब्रँड नेम प्लॅन्ट आर्कम म्हणून आहे, प्लॅन्ट आर्कम. तर त्या plantarcam.com या वेबसाईटवरून आम्ही सध्या याचा ऑनलाईन सेल करत आहोत आणि त्या ब्रँडनेच हे औषध बाजारात पण उपलब्ध आहे, क्रोनिल 7 प्लॅन्ट आर्कम या ब्रँड नेम खाली.
पण तुमच्या जे तुमची जी बॉटल आहे त्याचं काय तुमचं असेल ना त्याच्यावर लोगो वगैरे?
हां, याच्यावरती आमचा प्लॅन्ट आर्कमचा लोगो आहे, रेड कलरचं हे स्टिकर आहे, प्लॅन्ट आर्कम म्हणून मोठं नाव अक्षरात आहे आणि खाली क्रोनिल 7 या औषधाचं नाव आहे. याच्या मॅन्युफॅक्चरर्स म्हणून कुहू हर्बलचे डिटेल्स, पत्ता वगैरे आमचा आलेला आहे इथे आणि क्रोनिल 7 हाच आमचा औषधाचं खरं नाव आहे.
आयुष मंत्रालयाकडे तुम्ही काय पाठपुरावा केला का या गोष्टींसाठी?
आयुष मंत्रालयाच्या जर हे शासकीय रुग्णालयात भेटण्यासाठी आयुष मंत्रालयाने त्याच्या EDLमध्ये समाविष्ट असणे आवश्यक आहे, इसेन्शियल.